DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
देवानंद इंगळे, जिल्हा संघटक समाधान देवरे सटाणा, बागलाण तालुका उपाध्यक्ष निलेश देवरे, तालुका संघटक मच्छिंद्र काकळीज, माजी जिल्हा उपाध्यक्ष राहुल कांबळे, अनिल कळंके, प्रशांत त्रिभुवन, वसंत पारखे, राजेंद्र गांगुर्डे, कैलास दवंडे आदींचा शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळेस प्रवेश केला. कार्यक्रमात सूत्रांचालन संदीप भाऊ काकळीज यांनी केले तर आभार प्रदर्शन शहराध्यक्ष सुनील साळवे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरिफ मंसुरी, संजय घोडके, भीमराव जाधव, सुरेश गांगुर्डे, विशाल हिरवाळे आदींसह कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद. सर्व निष्ठावंत आंबेडकरवादी कार्यकर्त्यांचे रिपब्लिकन सेनेच्या परिवारात मनपूर्वक स्वागत करतो व पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
Team Devraj news.